चालू केलाय बघ, असाच आडवा पकडायचा, उभा नाही करायचा. तुला जेव्हा स्टॉप करायचंय किंवा बंद करायचंय, मी थांब म्हणलं तीच बंद कर. बोट फिरवला का काय वरून? बघा माझ्या नशिबाची खटाखटी मांडली. असलं पडकन सुडकस आहे, अशी बीळ आहे ती नुसतं मध्ये. कसं तोडायला माझ्या जीवाला मलाच माहिती. उलट सुलट आहे ऊस. नऱ्या, तुझी लागली का मम्मीची पात?
हम्म. नाही.
हा?
नाही.
ऊस खायला या म्हणलं माय. पटांगणच नाही, त्यामुळे लय प्रॉब्लेम व्हायलाय. मोळ्या तर किती बांधायच्या पडल्यात माझ्या, लय मोठ्या. आणि इकडून पण आता हे माझंच आहे. आमच्या मामीची आणि माझी आहे जोड. मामी आहे लेंडी आणि मी आहे आंधळा. पूजाच्या मावशी आहेत त्यांनी, मावशी पण आणि मोठी आहे म्हणजे चुलती पण. आणि ते आता इकडे कर, ते आहेत इथं एक
बाकी.
कोपऱ्यात तोडतोय, ते आहेत सासू सासरे म्हणजे पूजाचे आई वडील. आणि ह्या आहे त्या पूजाच्या मोठे आई म्हणजे चुलती पण आणि मावशी पण. हा, सख्या बहिणी बहिणी जावा जावा. मग मामा आले नाहीत आज, त्यामुळं त्यांची माझी जोड लागलेली तोडायला. आणि जोड पण अशी आहे आमची, एकच नंबर, सगळ्यात फास्ट आम्हीच आहे. एक लंगडन एक आंधळ, तशी गत आहे आमची. आणि ऊस पण आलाय तसलाच, ना तोडता येत ना काय. आणि नुसतं बिळ पडलं तिथं उंदराने भुशानं सगळं बिळच बिळ पाडलं. नरेनला म्हणलं इकडे ये जरा मोबाईल पकड. आता 2-4 दिवस कुठं इथला ऊसाचा व्हिडिओच नाही ना. आता संध्याकाळचा पण मला व्हिडिओ बनवणं होत व्हायना गेले, त्यामुळे व्हिडिओच नाही. आता येईल आपलं पहिल्यासारखं कंटिन्यू. मामी तिकडून देत आपण. मोळ्या लय लवकर तयार होत्यात असं दोघं मिळून दोन्हीकडनं तोडल्यानंतर. लय मोठ्या मोळ्या बांधायच्या राहिल्या. तिकडे एक साखरी राहिली अजून. तिथं काय झालं, तोडता झालं नाही. मग विचार केला पहिले इकडलं तोडावं आणि परत तिकडली. दोघात तीन सर आहेत अशा.
पाणी तर फक्त एकदाच प्यायला मिळालं, एकदा पाणी नाही ना, काहीच नाही. लोक बसून द्यायला गेलं पण काय बड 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 बड, उठा उठा तोडा तोडा, उठा उठा आणि तोडा तोडा, तोडा तोडा भरा भरा, उठा उठा तोडा तोडा, तोडा तोडा आणि भरा भरा. तेच चालू आहे माझ्या जीवनात. एका माणसाच्या झालंय पोटातलं, लहान लेकराला होतंय तसं निमोनिया, नुसतं खोकतोय. इथं कुठे लय भीती वाटायली जरा, रान बाधा इथं झाली मुळी तयार, फटाफटच मुळ्या तयार व्हायला. आपल्या म्हशीसाठी काढले एक पेंडी आणि म्हणलं बास आता, काय विचार दिला सोडून मी वाड्याचा. सासरे म्हणत होते आमच्यासाठी काढून द्या, इथं तोडताच येणार कुठलं काढून द्या. म्हणलं येऊन घेऊन जा सोडून, तर नाही आले. बघा कोयत खाली दगड आहेत मोठमोठे, त्यावर आदळलं कोयत, झटका बसला हाताला. तुम्ही पाणी पिलं करा बसून, पाणी पिलं बसून, खरं सांग.
नाही.
हे असलं निघालं ना, हे असलं त्या वाड्याच्या वरी मुळीच बांधाय वाडा नसतो, लय राग येतोय मग ह्यानं. फुलं ह्यात बिया तयार होत्यात विषाच्या. <laughs>
काय सांगायचं?
बी वगैरे काय नसतं बरं काय. तो एक झाला कॉमेडीचा जोक, एक जोक पार्ट, मामी दुसरा. मुळ्या लय पटापट तयार होतात.
काय?
दोघात तीन, दोघात तीन आल्या. यायला खूप लांब आहे, त्यामुळे लय उशीर होतो. तर आम्हाला संध्याकाळी जायला पण खूप उशीर होतो.
आज आमच्या प्रिया दिदीचा बर्थडे आहे. पोस्ट पण केलंय, त्यावरती सगळ्यांनी मस्त अशा कमेंट टाका आणि व्हिडिओद्वारे पण मी सांगतोय, many many happy returns of the day Priya ताई. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक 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 ढेर साऱ्या शुभेच्छा. मामा येऊ का हा इथं वाडा नेऊन घेऊन जाऊ, तोडा पण आणि न्या पण.
थोडं काय
लय फजिती झाली बरं का इथं आमची. झालं, लागत आली आता बस. तेवढं लावून मग जेवण करणार आणि मग गाडी भरणार. कुठे टाकणार मी वाडा? किती मिनिटं झाल्यात?
7.
हा?
8.
आण बरं इकडं, चालूच राहू दे दे. झालं बस, चल, thank you. तर हे बघा, हे आहे आपली पात हो, आणि ती माझी सासू आहे आणि पूजाची आई, तो सासरा, ह्या माझ्या चुलत सासू, म्हणजे सासून त्या दोघ्या बहिणी बहिणी. ही मेवण्याची पोरगी आहे ही इकडं. आणि या आपल्या गावाची गँग आहे अशी लांब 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 लांब. मग मी 2 दिवस नव्हतो पण, आणि इथलाच आज नेमकं मामा नाही, त्यामुळे या पातीवर बसवलंय मला, नाहीतर माझी पाती इथं नाही, लांब त्या कोपऱ्यात आहे. चला, कोणाला औषध माहित आहे का पोटातलं होतंय बघा तसलं निमोनिया कफ, तेव्हा का त्यांच्या <laughs> झालंय तसं, तेवढं औषध सांगा कमेंटमध्ये. आणि चला चल रे नरेंद्र, कॅमेरामॅन हा होता, यस, तुला पण thank you. चला बाय बाय.